एवढा पडी कढीपत्ता मी आता फोडणीत घालणार आहे. आधी धुवून घेऊया. चला आता थोडंसं वाऱ्याला धुवून कढीपत्ता इथे वाऱ्याला ठेवूया. आता ऊन येईल थोड्या वेळाने, तासाभराने. इथं चांगलं दोन तास राहते. आणि हे फ्रीजमध्ये ठेवले होते शेंगदाणे. मला एवढे शेंगदाणे लागणार आहेत फोडणीला, तर त्यामुळे हेही थोडेसे मी उन्हाला ठेवलेले आहेत. थोड्या वेळाने येईल ऊन आता ह्याला. चला, कढीपत्ता पण जरासा खडखड झाला, वाळला, आणि शेंगदाणे पण उन्हाला ठेवले होते ते वाळले. फ्रीजमध्ये ठेवले होते ना. आता चहा पिऊया आणि मस्त फोडणी घालूया. तुम्हाला सांगते, आज एकोणचाळीस डिग्री होतं माहिती आहे काय, इतका उष्मा होता, इतका उष्मा होता. दुपारी एक डुलकी झाली जेवण झाल्यावर आणि असं काही उकडायला लागलं. पहिल्यांदा ती साडी काढून फेकली, असा मोकळा ढाकळा घाऊन घातला, तेव्हा चैन पडलं. आता चहा पिऊया मस्त. फार उन्हाळा, यावर्षीचा उन्हाळा ना जरा कडकच आहे, कडक. लाईट आले, मगासपासून लाईट गेले होते. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, एक जण आपल्या चॅनलवरती नवीनच आहे वाटतं, पण प्रत्येक गेले दोन दिवस व्हिडिओ बघती वाटतं ती, प्रत्येक चॅनलच्या व्हिडिओच्या खाली अशीच कमेंट आहे, वेगळी वेगळ्या पद्धतीची आहे, पण नवरा बहुतेक तिचा न ल अलीकडे मेले आहे आणि त्याच्यानंतर सून मुलगा यांच्यामध्ये ती एकटी पडली, कारण नवरा बायको दोघं जण दोघं जण राहत होते. नवरा मेल्यावरती तिला मुलाच्याकडे यावं लागलंय. म्हणजे हे सगळं तिनं चॅनलवरती प्रत्येक कमेंट खाली लिहिलंय, प्रत्येक व्हिडिओ खाली. आणि तिला ते काय आता झेपत नाही आहे मुलगा आणि सुनेकडे राहणं, म्हणजे तिला ते जमत नाही आहे. तिला असं वाटतंय की म सुनेच्या घरात मला, म्हणजे आता तिचा मूडच नाही हो, शेवटी कामही करण्यात तिचं मन लागत नाही आहे. ती अशी उदास उदास आहे, एकटेपणा अचानक आलेला आहे, अटॅकनं गेलाय नवरा, तर त्यामुळे ती अशी उदास आहे. तिला असं वाटतं की आपलं आता आयुष्यात कोणीच नाही. नवरा बायको नाही म्हटलं तरी म्हातारपणी जरा बसून गप्पा मारतात करतात, एकमेकांची सवय झालेली असते. एकदमच तिला ते तसं झाल्यामुळं तिचा तो मोठा ट्रॉमा आहे. आणि तिला आता ती मुलाकडे आलेली आहे मेट्रो सिटीमध्ये, तिथे फ्लॅटमध्येच की, मग त्यामुळे कसं झालंय तिला असं ते वातावरण बदल, नवरा गेलेला, मुलगा आणि सून ह्यांच्याबरोबर अलीकडे त्यांचे इमोशनली बॉन्डिंग कमी झालेलं असतं हो. मुलगा सून त्यांचा त्यांचा संसार चालू असतो, कधीतरी एकमेक एकमेकांशी बोलत असतात. त्यामुळे त्यांना ही अचानक आलेली, त्यांचं त्यांचं लाईफ ना, मुलगा आणि सुनेचं चालू आहे त्यांचं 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 नोकरी काम. तिला आपलं घरात बोलायला कोण नाही, एकटीच आहे, हे सगळं तिनं दिलंय. आणि त्यामुळे तिला असं वाटतं की मी आता काय करू, मी एकटीच आहे, सून नीट वागत नाही, सून प्रेमाने बोलत नाही, मुलगा प्रेमाने बोलत नाही, असं तिची सारखी एवढी प्रत्येकाखाली. आणि देवा मला पण लवकर नाही, देवा मला पण लवकर नाही, असंच चाललंय तिचं. बरोबर आहे, ह्या वयात अचानक असं झाल्यामुळे तिला तो मेंटली धक्काही बसलेला आहे. आणि मुळात कसं होतं, काही काही बायका की नाही त्यांना बाहेरचं जगच माहीत नसतं, घर नवरा ह्याच्या भोवतीच असतात त्या. मुलं असताना मुलं मुलांची लग्न झाली की मग घर नवरा घर नवरा, ह्याच्या पलीकडे विश्वच नसतं. आणि मग ते तिला ते असं भयान झालंय सगळं, ती अशी शून्य झाल्यासारखी झालेली आहे. आणि तिची प्रत्येक व्हिडिओच्या खालची कमेंट वाचल्यावर असं काय सांगायचं काय तिला बाई. आणि शेवटी बघा, प्रत्येकाला काळ आहे. सुरुवातीला कसं पहिल्या दिवशी तो धक्का असतो, तो हळूहळू तीन दिवसांनी थोडा कमी होतो, दहा दिवसांनी बराच कमी होतो, नंतर त्या आठवणी राहतात, नंतर अश्रू कमी होतात. एक वर्षभपर्यंत असं एक वाटत असतं आतून की येईल ती व्यक्ती परत, येईल ती व्यक्ती परत, असं एक त्या ट्रॉमामध्ये असते. पहिलं वर्ष ती व्यक्ती जरा सायकोसारखीच वागते बरं का, जवळचं माणूस गेलं की ती व्यक्ती जरा सायकोच होते. आणि मग एक वर्ष झालं की तुम्हाला सांगते की मॅजिक झाल्यासारखं, म्हणजे जादू झाल्यासारखं त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये बदल होतो. अचानक ॲक्सेप्टन्स येतो, जगात जगण्यासाठी पुन्हा तिची मनाची तयारी होते. पण त्याच्यासाठी एक वर्ष पूर्ण जावं लागतं आणि ते एक वर्ष कुणाजवळच नसतं, ना नातेवाईकांजवळ असतं, ना पाहुण्यांच्या जवळ असतं, ना मुलगा सुनेजवळ असतं. कोणीच तिला असं समजून घेऊ शकत नाही त्या स्त्रीला. सगळ्यांना असं वाटतं की आहे ना आता आम्ही, थांबा ना घरामध्ये, तुम्ही तुम्ही पण तुमचं तुमचं विश्व म्हणजे सम म्हणजे तुमच्या विश्वात तुम्ही रमा, मैत्रिणींच्याकडे जा, काहीतरी ग्रुप जॉईन करा, गप्पा मारा कोणाशी तरी, घरातल्या कामात मन रमवा, घरात नाही तर काय तुम्हाला काम असतंय, वाचन करा, टी व्ही बघा, असं घरातले लोक म्हणत असतात. पण नवीन गोष्टींना नाही तेवढं लगेचच ॲडजस्ट होऊ शकत नाही.
आणि मग त्या व्यक्तीला असं वाटायला लागतं की नाही नाही, मी पण ह्या जगातनं जावं, मी पण एक जगातनं जावं. आणि साधारणतः एक वर्ष झालं की तिला पुन्हा एकदा जगण्याची उर्मी येते. म्हणजे असं तिला जगातनं जावं असं काही वाटत नाही, तिला जगावं असं वाटायला लागतं, तिला त्या गोष्टीची सवय होते. पण हे आत्ता त्या आपल्या जिनं कमेंट केलेल्या आहे तिच्या बाबतीत हे अलीकडेच हे नवीन झालेलं आहे सगळं. प्रत्येक व्हिडिओच्या खालची कमेंट ही तिची इतकी नैराश्याने भरलेली आहे. पण काय करणार काय, काळ हा सगळ्यावरती उपाय असतो शेवटी. आणि त्यात स्त्रिया काही वेळेला अजिबातच घराच्या बाहेर पडलेल्या नसतात हो. पुरुष अक्षरशः स्त्रियांना घरामध्ये भाजी आणून देणे, सगळे स्त्रियांची वैयक्तिक सगळी खरेदी, कपड्यांची सगळी अगदी क्लिपपासून त्या चपलेपर्यंत सगळं आणून देणे, इतकं करत असतात ना काही काही पुरुष. स्त्रियांचे लाड म्हणा किंवा त्यांना आवडत असतं संसार करायला, त्यामुळे स्त्रियांना विश्वच नसतो दुसरं. म्हणजे तो नवरा घर, घर नवरा. काही काही वेळेला घरात सुद्धा कामाला माणसं असतात, त्यामुळे त्या स्त्रीला असं नवरा निघून गेल्यावर भयान शून्य होऊन जातो तिचं विश्व. पण होतं, काळ हा सगळ्यावरती औषध आहे. काय सांगणार आता तिला नाही का आपण. इतकं ती असं भयंकर लिहितीये, भयंकर लिहितीये, तिच्या मी बऱ्याचशा कमेंट्स उडवून टाकते, इतकं ती भयंकर लिहितीये. काय आपण कसा आधार देणार? ताकद ही स्वतःची स्वतःलाच गोळा करावी लागते हो. कोणी कोणी तुम्हाला ही घे ताकद असं म्हणू शकत नाही. शब्दांचं सांत्वन असतं ते, शब्दांचं सांत्वन हे म्हणजे काय म्हणतात माहिती आहे का, सगळा वरचा बुडबुडाच असतो तो. खरी ताकद ही वैयक्तिकच गोळा करावी लागते. चला आता मी फो चहा माझा पीत पीत मी आता ही फोडणी करून टाकते, नाही तर विसरेल मला, उद्याला परवाला रोज फोडणी लागते. चला चला आपली काळी काळी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये भरपूर तेल घातलेलं आहे, भरपूर तेल घातले, त्याच्यात भरपूर फोडणीचे दाणे. नेहमी मी आपलं पातेलं घेत असते, पण आज मी कढई घेतलेली आहे. तुमच्यापैकीच कुणीतरी मला सुचवलं, कढई घ्या मॅडम, अंगावर उडतंय नाही तर. खरं आहे, बरोबर आहे, सांगितलं बरं झालं, काही चुकीचं नाही झालं बरं का. आता यामध्ये टाकते मी शेंगदाणे, फार लागतात मला शेंगदाणे, फोडणीत शेंगदाणे फार पाहिजे. काय कोणाष्ट फार आवड.
आणि मिरच्याही टाकल्यात. हे बघा, घरात मिरच्या असतात की वाळलेल्या, त्याही टाकून दिल्यात तेलात. आणि एवढ्याला तर आता आपल्याला खूप सारी हळद घालावी लागणार, खूप सारी, भरपूर हळद, भरपूर हिंग. जळायचं कुठं तर, फुल्ल गॅस सोडला होता विसरून. भरपूर हिंग, कारण आपल्याला माहिती आहे का आंब्याची डाळ करावी लागते कैरीची, मग त्याच्यासाठी मला फोडणी लागते. रोजच्या माझ्या चटण्या असतात त्याला मला फोडणी लागते, त्यामुळं मला हे सर्व फार लागतं. हे बघा, चेंज झालं का नाही. आता आपण याच्यामध्ये गॅस बंद केला हां मी गॅस बंद करून आता आपण याच्यामध्ये सकाळी स काढलेला कढीपत्ता स्वच्छ धुवून ठेवला होता आणि जरा वाळवला पण होता सावलीत. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही मला म्हणलात मॅडम तुमची फोडणी आम्ही पण करतो, आता आता करायला लागलो, आवडायला लागलं आम्हाला, छान वाटायला लागलं. होय हो, म्हणूनच तर तुम्हाला सांगितली आयडिया. <clears throat> तर मस्त. आणि ख जेवढी आपण लोणचं कसं मुरतं का नाही तसं ही फोडणी पण मुरते बरं का, खमंग होते, मस्त होते. आता बघा याच्यात मिरच्या आहेत, छान कढीपत्ता आहे, शेंगदाणे आहेत, हळद आहे, हिंग आहे, गॅस बंद आहे. आता याच्यावरच ठेवूया, काही जळत बिळत काही नाही. ही कढई पारंपरिक, रेसिपी पारंपरिक, आमची आई, आमची सासूबाई. हे बघा पूर्वीच्या काळी की नाही त्यां मी नेहमी बघितलेलं आहे, स्टोव होते ना तेव्हा, मग त्या स्टोवमध्ये सारखं ते स्टोव लावायचा. स्टोव लावणं किती अवघड होतं माहिती आहे की नाही. रॉकेलचे स्टोव फर्र व्हायचे ते, बत्तीचे स्टोव होते ते बरं होते, पण तरीसुद्धा ते फार मोठे व्हायचे. गॅससारखे कमी जास्त करता यायचे, बत्तीचे स्टोव असायचे ते, पण दुसरे होते ते फर्र आवाज करायचे, लावायचं अवघड. ते आम्ही वापरलेले आहेत, म्हणजे लग्न झाल्या झाल्या सुरुवातीला एक पाच सहा महिने. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगते रॉकेलच बंद मिळायचं बंद झालं. पण ही तयार फोडणीची आयडिया आमच्या सासू आणि आमच्या आई यांच्या काळात का होती मी सांगते. हे स्टोव लावणं दरवेळेला, समजा तुम्हाला काही करायचं आहे घरात, दुपारी चार वाजता काहीतरी खाणं करायचं आहे, सकाळी पटकन काहीतरी करायचं आहे, तर मग अशा वेळेला तयार फोडणी असली की बरं पडायचं. ते एवढूशा फोडणीसाठी एवढा तो गॅस लाव गॅस नाही चूल लावायची किंवा स्टोव लावायचा, सगळं अवघडच नाही. म्हणून ती आयडिया असणार तेव्हा अशी. चूल असली कोळशाची लाकडाची तरी अवघड, स्टोव होता तरी अवघडच. मग त्याच्यासाठी तयार फोडणी असली की चुरमुरे लावता यायचे, पोहे लावता यायचे पटकन. म्हणूनच ते हच्चीत दावलं की आणि हच्चीत चुरमुरी निघालो. नुसती फोडणी जी तयार असायची पातेल्यात ती घालून नुसतं लावलं की झालं काम. मग हवा असेल तर नारळ असायचा तेव्हा, नारळ फोडून लावायचं त्याला. असे ते पदार्थ होते पूर्वीचे. म्हणून ते तयार फोडणीची आयडिया असेल. तुमच्याही आजीच्या वगैरे घरामध्ये असणारच आहे ही तयार फोडणीची आयडिया, तुम्हाला माहीत नाही आहे ती. तुम्ही गेला असाल मेट्रो सिटीत, मग तुम्हाला काय माहीत असणार. आम्ही जायचो, आमच्या आजीकडे जायचो. आणि मी स्वतः लग्न झाल्यावर सहा महिने स्टोव वापरलेला आहे. फर्रवाला स्टोव पण वापरलेला आहे आणि बत्तीवाला स्टोवसुद्धा वापरलेला आहे मी. मग त्याच्यानंतर गॅस, कारण तेव्हा गॅस मिळायची म्हणजे नंबर लावायला लागायचा दोन दोन चार चार वर्ष, ते अवघडच होतं. बघा आवाज आला का खुरखुर, हे बघा. आता हे असंच ठेवायचं बरं का, गॅस बंद केलेला आहे, असंच ठेवायचं, मस्त कुरकुरीत होतं, सुंदर, जळत नाही काही नाही. स्टीलचं भांडं असलं ना की मग सगळं जळून खाक. हे म्हणजे कसं अल्युमिनियम हिंडालियम म्हणून बरं पडतं. पारंपरिक रेसिपी विथ पारंपरिक भांडी. चला आता आजचा हा व्हिडिओ इथेच बंद करूया, खूप मोठा झाला, गप्पा मारत मारत आपला व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि thanks तुम्हाला सगळ्यांना, खूप छान छान तुम्ही कमेंट्स करताय. तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही त्या निगेटिव्ह कमेंटवाल्यांना सगळ्यांना सारखं बोलता आणि आम्ही छान छान कमेंट करतो, आम्हाला पण काहीतरी सांगा ना. तुम्ही सगळ्याजणी खूप छान आहात, चांगल्या कमेंट्स करत असतात. आणि हे बघा, ह्यालाच म्हणायचं बॉन्डिंग. ज्यांचं बॉन्डिंग नसते ते सोडून द्या, त्यांना मी पहिल्याच कमेंटला उडवूनच टाकते, त्यांना ठेवतच नाही. पहिली कमेंट त्यांची निगेटिव्ह आली की नाही, लक्ष नावं तर सगळ्यांची माहीत असतातच, पहिलीच कमेंट आणि वर आम्हाला कळतं यांनी आत्तापर्यंत किती कमेंट बघितलेले आहे केलेले आहेत, एक पण नाही. पहिलीच कमेंट ती निगेटिव्ह असली की मी काय करते, माझ्या लक्षात येतं ह्यांना हे आपलं काही जमत नाही आहे. तर आपण कसे, आपण साधे सोपे साधी माणसं, हे असतील कुठले तरी स्वतःला काहीतरी समजणारे, होय की नाही. आम्ही आपले एक शहाणे, तुम्हाला खरंच सांगते, एक शहाणे, दीड शहाण्यांचं ना आमचं काही जमत नाही. हुशार नाही ती माणसं आमच्यापेक्षा जास्त, त्यामुळे आमचं काही त्यांच्याशी जमत नाही. आम्ही आपलं एक शहाणे, आपण तू पण सगळे एक शहाणेवाले हो.
तर त्यामुळे आपण तो पण मस्त चाललेला आहे, आपला छान चाललेला आहे. आणि जेव्हा अशा निगेटिव्ह कमेंट येतात तेव्हा माझ्या लक्षात येतं की हे फक्त एक मत्सर, जेलस या पोटीच असू शकतो. जेलस पोटीच आपण दुसऱ्याला टाकून बोलतो, अपमानास्पद बोलतो, लागेल असं बोलतो, होय की नाही? आता आमचे काका शांत आहेत, तर काही जणी म्हणतात काकांच्याबद्दल इतकं काय काय बोलत असतात, ते काही चांगलं म्हणून बोलत नसतात, ते मत्सर की तुमचे काका शांत आहेत, तुमचं ऐकतात, तुमच्या होला हो करतात, हा मत्सर मनामध्ये. म्हणजे ह्यांच्या घरातले काका काय कळलं आम्हाला. <laughs> तर हे बघा असायचंच की. आणि प्रत्येकाच्यासाठी प्रत्येकाचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असतं. उगाच काय कोण शांत आणि अबोल नसतो. सहाशे आठशे लोकांचे कारखाने सांभाळलेला माणूस आहे तो मोठा. आता रिटायर झालेत म्हणून काय झालं कोरोनानंतर, म्हणून तसे ते शांत आहेत. घरात त्यांना कधी आयुष्यात राहूनच माहीत नाही हो. तर चला असू दे. तर आता तुम्हाला हेच सांगायचं होतं की आपलं बॉन्डिंग खूप छान झालेलं आहे. इमोशनलही आपण सगळेजण एकमेकांशी अटॅच आहोत. मी तुम्हाला छान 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 काहीतरी कंटेंट देत असते आणि मी जेव्हा निगेटिव्ह लोकांशी लोकांविषयी बोलत असते त्यावेळेला एक लक्षात घ्या, हे मुद्दाम बोलत असते का तर अशी माणसं प्रत्येकाच्या प्रत्येकीच्या आयुष्यात असतातच. त्यांना एकतर खड्यासारखं बाजूला काढून टाकायचं, नाही तर आरेला करे काढून करून उडवून टाकायचं त्यांना. त्यांच्या मागं लागायचं नाही फार, त्यांना शहाणं करायला जायचं नाही, कळलं का? तर चला आपली आता फोडणी झालेली आहे. हे बघा कसली सुंदर फोडणी व दाखवत दाखवत व्हिडिओ बंद करूया. Bye bye.